नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक आणि वनसेवक भरतीबाबत खूप मोठी अपडेट आलेली आहे. ते अशी की बघा, राज्यातील एकूण मंजूर आणि भरलेली व रिक्त पदे जे आहे मार्च 2025 अखेर याची जी माहिती आहे ते आपल्यापर्यंत मिळालेली आहे RTI द्वारे. आता बघा, यामध्ये कोणत्या जिल्ह्यामधून किती वॅकन्सी रिक्त आहेत याच्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. हा जो तुम्हाला डेटा दिसत आहे संपूर्ण त्याबद्दलच आहे, जे की आपल्याला RTI म्हणजेच की माहितीचा अधिकार टाकलेला होता, त्यानुसार बघा ही माहिती मिळालेली आहे. आता बघा, ही माहिती बघण्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून बघा अशा सर्व नवीन अपडेट जे आहे वनरक्षक आणि वनसेवक भरतीबाबत तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हे जे तुम्हाला इथे दिसत आहे राज्यातील एकूण मंजूर व भरलेली रिक्त पदे, जे की बघा मार्च 2025 अखेर हा जो डाटा आहे आपल्यापर्यंत मिळालेला आहे. आता बघा, तुम्हाला इथं चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, अमरावती, यवतमाळ असे संपूर्ण जे जिल्हे आहे याबद्दल दाखवण्यात आलेले आहे. गट क भरतीची सेवा प्रक्रिया ही जी राबवण्यात येणार होती. आता जर बघितलं आपण की या भरतीची जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होणार आहे याची पण मी माहिती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणारच आहे. त्याआधी बघा, तुम्हाला इथं टोटल जे आहे किती जागा रिक्त आहेत आणि किती जागा भरायची आहेत, मंजूर पदे किती झालेली आहेत याबद्दलची सविस्तर माहिती यामध्ये सांगण्यात आलेली आहे. आता जर बघितलं आपण तर बघा, यामध्ये एकूण मंजूर पदे जे आहे 9785 एवढी आहेत आणि भरलेली पदे सरळ सेवाद्वारे जर बघितली आपण तर बघा 8819 एवढी आहे ते भरावयाची पदे जे आहे भरलेली होती. आता जर बघितली तर बघा, टोटल जे रिक्त पदे आहे 966 एवढी रिक्त पदे आहेत आणि हे जे टोटल तुम्हाला जिल्हे दाखवण्यात आलेले आहे, टोटल जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहेत तर बघा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघा 43 जागा रिक्त आहेत. त्याखाली जर बघितलं आपण गडचिरोलीसाठी जर 104 जागा रिक्त आहेत, नागपूरसाठी जर बघितलं तर 96 जागा रिक्त आहेत. अमरावती बघा, अमरावतीमध्ये तुम्हाला सर्वाधिक जास्त जागा तुम्हाला इथे रिक्त दिसून येणार आहे, 221 जागा रिक्त आहेत. त्याच खाली जर बघितलं आपण यवतमाळमध्ये तर बघा यवतमाळमध्ये 87 जागा रिक्त आहेत. आणखी बघा तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं आपण तर बघा 5 जागा रिक्त आहेत. त्याच खाली जर बघितलं आपण धुळेमध्ये तर धुळेमध्ये बघा 219 जागा रिक्त आहेत. खूप चांगल्या प्रमाणात तुम्हाला इथे धुळेमध्ये पण चांगल्या जागा रिक्त दिसून येणार आहेत. आणखी जर बघितलं आपण नाशिकमध्ये जर बघा नाशिकमध्ये 8 जागा रिक्त आहेत. आणखी औरंगाबादमध्ये जर बघितलं आपण 33 जागा रिक्त आहेत. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर बघा 130 जागा रिक्त आहेत आणि कोल्हापूरमध्ये बघा 39 जागा रिक्त आहेत. तर बघा अशा प्रकारचे जे टोटल तुम्हाला इथं वनवृत्त म्हणजेच की यामध्ये जर बघितलं तर एवढ्या जागा रिक्त तुम्हाला दिसून येणार आहे. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून येतात आणि यापैकी तुमचा जिल्हा आहे का नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमच्या जिल्ह्याची जशी की अपडेट माझ्यापर्यंत येणार किती जागा रिक्त आहे ते मी तुम्हाला देणार आहे. आता बघा, ही जी माहिती आहे मी माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे, याची माहिती तुम्ही सविस्तर जाऊन बघू शकता त्यावरून. आणि जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून बघा मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. आता बघा, ही जी माहिती आहे आपल्यापर्यंत मिळालेली आहे, जे की बघा तुम्ही इथं बघू शकता की माहितीचा अधिकार आहे जो टाकलेला होता, आता त्यानुसार ही माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे, जे की बघा दिनांक तुम्हाला 29/5/2025 यामध्ये दाखवण्यात आलेली आहे.
आता जर बघितलं आपण तर बघा 966 जे आहे ते रिक्त जागा यामध्ये दाखवण्यात आलेल्या आहे. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर बघा याची जे व्हॅकन्सी आपल्याला दिसून आलेली आहे. आता जर बघितलं याची मेगा भरती येणारच आहे. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर बघा 12,000 प्लस आपल्याला व्हॅकन्सी सांगण्यात म्हणजे की रिक्त जागा सांगण्यात आलेल्या होत्या. आता त्यापैकी जर बघितलं आपण तर 966 जागा आपल्याला दिसून आलेल्या आहेत. आता जर बघितलं आपण की या भरतीची जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होऊ शकते तर बघा पुढील महिन्यामध्ये या भरतीची जाहिरात प्रसिद्ध होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. जशी भरतीबद्दल काही अपडेट माझ्यापर्यंत येते तशीच मी तुम्हाला व्हिडिओद्वारे किंवा माझ्या Telegram चॅनलवरती देत असतो. म्हणून चॅनलला सबस्क्राईब आणि Telegram चॅनलला जॉईन होऊन जा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची आणि प्रत्येक जे अपडेट असते माझ्यापर्यंत येत असते मी तुम्हाला देत असतो. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि ज्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली नसेल त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहिती पडेल. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.